तर हाय गाईस, तुम्ही कसे आहेत? मजेत? तर मजेतच राहा. तर आज आहे जन्माष्टमी, तर तुम्हाला जन्माष्टमीची खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही मी आता मंदिरात चाललेलो आहे, तर तिथं जाऊया आणि देवाचे दर्शन घेऊया. नंतर हंडी पण फोडणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवू. आवडली ते व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर आता ती चला. गाईस, तुम्ही बघू शकता, ही आमच्या घरातली कृष्ण मूर्ती आम्ही किती भारी सजवलेली आहे, तुम्ही तर बघू शकता. तर गाईस, तुम्ही तर बघू शकता, इथं प्रसाद बनवायला घेतलेला आहे नाना सरनी. इथं खूप सारा प्रसाद आहे, तुम्ही तर बघू शकता.
राहो आता जरे जीवे कोंडो कोंडून धरिला जीवे देव येणे कलसा आले. गोविंद येणे कलसा आले. लावले अंतरी फिरवले कोंडो कोंडून धरिला जीवे कोंडो कोंडून तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, विठोबा पाया पडूया.
बंधनापासून उकलली घाटी,
भवानी की जय जय. पूर्ण झाला, तिसऱ्या थराची सुरुवात चाललेली आहे. लक्ष्मण दळवे, चला लवकर.
वेटिंग करू नका जास्त.
चला, का थांबले?
चौथा थर पूर्ण झालेला आहे.
थांबू नका.
पाचवा थर आणि सहावा थर आता सुरू झालेला आहे.
हा,
आणि आणि आता आता पाच थर पूर्ण झालेले आहेत.
शाबास. वा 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 वा. बोल बजरंग की जय.
सहाव्या थराची सलामी आणि सलामी दिलेली आहे.
सलामे, वा वा वा.
वा वा, सुंदर अशी सलामी दिलेली आहे.
तर गाईस तुम्ही इथं बघू शकता, इथं सलामी दिलेली आहे.
लेजंड आपलं कोळी बॉईज बोनकोडे गोविंदा पथक.
हॅलो हॅलो या, हॅलो हॅलो.
तुम्ही इथं बघू शकता, इथं सलामी दिलेली आहे. आता हंडी फोडणार आहे. तर इथं आवाज माझा येऊ नाही शकत. तर बोलत आहे बाबा आता तर मला तेवढा आवाज येईल तेवढा तेवढा मी बोलीन. आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. तर ते चला.
आता तिसरा थर पूर्ण झालेला आहे. तिसरा थर पूर्ण झालेला आहे. चौथ्या थरावर
तर गाईस तुम्ही इथं बघू शकता, आता हंडी फोडत आहेत.
चौथ्या थरावर आहे सनी सनी मेहर आणि आता गोपिका संस्कृती वर चढत आहे. आता बघूया दहीहंडी फोडण्यासाठी. आणि ते आता तिसऱ्या थरावर पोहोचलेले आहे, चौथ्या थरावर पोहोचलेले आहे आणि आता पाचव्या थरावर बसलेली आहे ती आणि उठण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि उठलेली आहे, अंडीपर्यंत पोहोचलेली आहे आणि अंडी आता मला वाटतं फुटण्यात येत आहे आणि फोडलेले आहे.
तर गाईस ही हंडी आमच्या गावातली दिदीने फोडलेली आहे.
सुंदर असा कोळी बॉईज गोविंदा पथकाकडून.
तुम्ही इथं बघू शकता. तर हा आता गाईस आता मंदिराजवळची हंडी फुटलेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत किशोर नाना घोटकर यांचे कडे, यांचे इथं पण हंडी आहे, तर तिथं हंडी फोडणार आहे. तर आपण आता तिथं जाऊया. आणि या व्हिडिओला बिलकुल नका करू, आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता ते चला.
N G.